शिरूर तालुक्यातील शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य रवीबापू काळे यांच्या प्रयत्नांतून व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने सुमारे 45 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे यांनीही 25 लाख रुपयांचा निधी दिलेला आहे. सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी या विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी या दोघांनीही उपस्थितांना संबोधित केले. यावेळी शिरूर ग्रामीणच्या सरपंच कुमारी शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी अण्णा वरपे, ग्रामविकास अधिकारी PC Kedari, राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शांताराम बापू कटके, तालुका युवक अध्यक्ष अमोल वरपे, तालुका वरिष्ठ युवक उपाध्यक्ष सोमनाथ बोराडे, शिरूर ग्रामीणचे माजी सरपंच नामदेव जाधव, विठ्ठल घावटे व स्वाती घावटे, नितीन बोराडे, संजय शिंदे, भरत बोराडे तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्या मोनिका जाधव, लता इसवे, नंदा दसगुडे, यशोदा दसगुडे, सदस्य यशवंत कर्डिले, सागर घावटे, शंकर गायकवाड तसेच सनी जाधव, अमित बोराडे, शुभम वरपे, निलेश बोराडे, संदीप नाना वरपे, राहुल महाजन, दिनकर साबळे, शिवाजी महाजन आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
बापू, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अनेक विकास कामांचं या ठिकाणी भूमिपूजन करताय आणि मोठा निधी आणलाय. काय काय नियोजन आहे आपलं?
आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब हे पालकमंत्री झाल्याच्या नंतर काही दिवसातच त्यांनी शिरूर तालुका अध्यक्ष म्हणून माझी DPDCवर त्यांनी नेमणूक केली आणि नेमणूक केल्याच्या नंतर 8च दिवसात मला निधी देतो असे बोलले आणि तब्बल ग्रामीण भागासाठी 10 कोटी आणि शिरूर शहरासाठी 5 कोटी असा 15 कोटीचा निधी आदरणीय दादांनी त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून शिरूरकरांसाठी दिला. आणि तो देत असताना आपल्या भागाला न्याय मिळाला पाहिजे, आपल्या भागामध्ये विकास कामं झाली पाहिजे या भूमिकेतून मी रामलिंग या मोठ्या गावामध्ये 45 लाखाचा निधी सुरुवातीला त्या ठिकाणी टाकलेला आहे. त्यातला 15 लाख रुपये रामलिंग स्मशानभूमीला आणि बोराडेमळ्यामध्ये साधारणतः 25 लाख नाही 30 लाख रुपये असे 45 लाख रुपये निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. हा निधी देत असताना एकच मनामध्ये विचार आहे की अजितदादांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून सर्वसामान्यांची सेवा कशी होईल आणि दादांचे विचार तळागाळामध्ये कसे पोहोचवले जातील. दादा माणूस हा विकास पुरुष आहे, विकास रत्न आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्याला दादांच्या कार्यपद्धतीची माहिती आहे. सकाळी 6 वाजल्यापासून काम करणारा आणि रात्री 11 वाजेपर्यंत अविरत कष्ट घेणारा, विकास कामाचा ध्यास असणारा एकमेव राज्यातला नेता कोण असेल तर ते अजितदादा पवार साहेब आहेत. त्यांच्या तोडीचा नेता सातत्याने 30 वर्ष सकाळी 6 ते रात्री 11पर्यंत काम करणार माझ्या तरी पाहण्यात नाही. म्हणून अजितदादांना अभिप्रेत काम शिरूर तालुक्यामध्ये करून अजितदादांची राष्ट्रवादी संघटना कशा पद्धतीने मजबूत होईल याकडे माझा एक तालुका अध्यक्ष म्हणून कल आहे आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहेत. धन्यवाद.
राहुल दादा, आपण जिल्हा नियोजन समितीमार्फत अनेक निधी आणलाय. शिरूर ग्रामीणसाठी काय काय आणलेलं आणि काय नियोजन आहे?
आज या ठिकाणी शिरूर ग्रामीण रामलिंग ग्रामपंचायत याच्या विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्यासाठी आज रवीबापू काळे असतील, माझ्या वतीने जो निधी दिला आहे त्याची भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आज सर्वजण इथं जमलेलो आहोत. आज शिरूर ग्रामीणमध्ये ज्या झपाट्याने ह्या ग्रामपंचायतीची जी वाढ होत आहे, तिथं शहराला लागून ही ग्रामपंचायत असल्याकारणाने याचं शहरीकरण व्हायलाही वेळ लागला नाही आणि त्याच्यामुळे आज जो भाग बाबुराव नगर असेल, रामलिंग रोड असेल, समस्त जो काही भाग वाढला आहे त्याच्यामुळे लोकांना सुविधा देण्याच्या हिशोबाने आज तब्बल 55 लाखाचा निधी हा जिल्हा नियोजन समितीचा एक सदस्य म्हणून आम्हाला देता आला. रवी बापूंनी त्यांच्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्यांचीही कामं देण्याचं योगदान म्हणजे असं म्हणू शकतो की रवी बापू आणि मी 1 कोटी रुपयाचा ह्या वर्षी ह्या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीसाठी निधी देऊ शकलो. आज शिरूरमध्ये बाबुराव नगर असेल, रामलिंग रोड असेल, ज्या झपाट्याने त्याची वाढ होत आहे आणि नागरी सुविधा असेल आणि जनसुविधा ह्या दोन हेडच्या माध्यमातून रवी बापूंनी आणि मी ह्या गावाच्या विकासासाठी जो निधीसाठी हातभार लावला तो ह्या लोकांच्या भविष्याच्या याने खूप लाभदायी राहील. आणि आज ही रामलिंग ग्रामपंचायत क वर्ग पर्यटनमध्ये आहे. भविष्याच्या काळामध्ये क वर्ग पर्यटनाच्या ज्या नव्याने याद्या येतील, रवी बापू, मी तुम्हाला विनंती करतो की मागच्या वेळेस तब्बल 1.25 कोटी रुपयाची कामं मागच्या वर्षी मी आणू शकलो होतो. तशीच ह्या वेळेस आपल्या माध्यमातून एक 2-3 कोटी रुपयाची तरी ह्या रामलिंग ग्रामपंचायतीच्या क वर्ग पर्यटन ह्या हेडखाली आपण ह्या रामलिंग ग्रामपंचायतीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही आपल्या सर्वांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती.